कोणाकोणाची फेवरेट आहे ही पुडाची करंजी? तर नक्की ट्राय करा ही खुसखुशीत आणि खारी सारखी कुरकुरीत पुडाची करंजी. इतकी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करताल आणि तुमची सक्सेसफुल होईल. तर काय करायचंय, अर्धा किलो रवा घ्यायचा आहे, चवीनुसार 2 चमचे मीठ टाकायचं, त्यानंतर टाकायचं बेकिंग पावडर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला ह्यात ॲड करायचं आहे तेलाचं मोहन. तेलाचं मोहन म्हणजे तेल उकळून घेतलेलं आहे आणि ते ह्यात ॲड करायचं. ॲड केल्यानंतर लगेच हाताने हलवायचं नाही, तर थोडंसं चमच्याने हलवायचं आणि नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे आणि हा डो आपल्याला 4-5 तास साईडला ठेवायचा आहे. 4-5 तास ठेवला म्हणजे हा छान असा मुरतो आणि आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये घालून हे वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं डो आहे तो असा मऊसूद आणि लुसलुशीत होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे म्हणजेच आरारोट घ्यायचा आहे. त्यात आपल्याला तेल टाकायचं. मी ते 100 ग्रॅम आरारोट घेतलेला आहे. त्यात तेल टाकायचं आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला लागणार आहे रोटीला लावायसाठी. नंतर आपण जो डो बनवलाय त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि छान अशा रोट्या लाटायच्या. रोट्या जितक्या पातळ होतील तितक्या पातळ लाटायच्यात. आणि आपण काय करणार आहोत आता, एका रोटीवरती दुसरी रोटी टाकून छान अशा डबल पुडाच्या करंज्या करणार आहोत. तर मग रोटी जी बनवली आहे त्याला आपण लावणार आहोत कॉर्नफ्लॉवर, जो पेस्ट केली आहे ती पेस्ट लावायची. त्यानंतर दुसरी रोटी ॲड करायची आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवरचा लेअर ॲड करायचा. त्यानंतर आपण ह्याचं बनवणार आहोत रोल. तर आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रोल बनवून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे बनवून घ्यायचे. तर हे तुकडे कसे बनवायचे, जसे आपण उडदाच्या पापडाला तुकडे बनवतो तसे तुकडे बनवून घ्यायचे. हे असे दिसतात. त्यानंतर हे तर आपण बनवले सारण. सारणमध्ये मी ॲड केलंय भाजलेला रवा, भाजलेलं खोबरं आणि विलायची पावडर. तर ही रोटी लाटताना काय करायचं, जी बाजू पॅक असते ती पहिल्यांदा लाटायची आणि त्यानंतर जी बाजू ओपन असते ती अशी हळूवार हाताने लाटून घ्यायची. म्हणजे ही जी दाखवतीये ती ओपन बाजू असते आणि जी साईडला आहे ती क्लोज बाजू असते. तर मग ती छान अशी लाटून घ्यायची. खांडवा भरायला घ्यायचा आहे. खांडवा भरताना यात जेवढं सारण बसेल तेवढं सारण ॲड करायचं चमच्याच्या साहाय्याने आणि कडेने दूध लावून खांडवा जॉईन करून घ्यायचा. असं पद्धतीने खांडवा जॉईन करायचा. जी बाजू ओपन होती ती बाजू आपण करंजीच्या पुढच्या बाजूला घेतलेली आहे. तर ती असे खांडवे बनवून घ्यायचे, सगळे खांडवे बनवून घ्यायचे. तर 1 किलो लाईक अर्धा किलो रव्यात आपले अराउंड 40 ते 50 खांडवे होतात आणि कमी आचेवरती, कमी आच ठेवायची. तेल छान उकळलेलं आहे, त्यात आहे ना कमी आचेवरती छान असे खांडवे तळून घ्यायचे आणि लगेच पलटी करायचे, म्हणजे खांडवे लाल होत नाहीत, असे पांढरे शुभ्र दिसतात. तर मग मी असे खांडवे केलेली आहेत. तुम्ही ही खांडव्याची रेसिपी नक्की ट्राय करा, म्हणजेच पुडाची करंजी नक्की ट्राय करा. काही ठिकाणी याला खांडवे म्हणतात, काही ठिकाणी याला करंजी म्हणतात, काही ठिकाणी पुडाची करंजी म्हणतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमची करंजी कशी झाली. Thanks for watching my videos and supporting me and follow my channel.